रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील तळे म्हसोबाची वाडीच्या रस्त्याची निवडणुकीच्या आधीच दुरुस्ती करण्याची मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे. निवडणुकीच्या आधी दुरुस्ती न झाल्यास येणाऱ्या निवडणुकीच्या मतदानावरती बहिष्कार घालण्याचा इशारा संतप्त ग्रामस्थांनी दिलेला आहे. तसेच तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच इतर शासकीय कार्यालयात निवेदन देखील देण्यात आलं आहे.
दोन हजार बावीसच्या परतीच्या पावसामध्ये मुक्काम पोस्ट तळे म्हसोबाचीवाडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी हा आमचा डोंगरात वसलेला गावा वाडीतील जो संलग्न रस्ता आहे तो रस्ता दरडी दरडी कोसळला आणि पूर्ण रस्ता खचला तो. त्यासाठी ग्रामस्थांनी आम्हाला फोन केला. त्यानंतर आम्ही ते जे काही फोटोग्राफ्स होते ते आम्ही माननीय तत्कालीन तहसीलदार मॅडमना पाठवले. तेव्हा ते आता आपत्कालीन टीम पाठवून तो रस्ता म्हणजे दरडी कासं काढल्या. तेव्हापासून ते आमचे ग्रामस्थ रस्ता दुरुस्त करा, त्याची बांधणी करा असं मागणी वारंवार मागणी करत होते, परंतु अजून अद्यापपर्यंत ते पूर्ण बांधणी झालेली नाही आहे. पावसाळा संपला, आता ह्याच्यामध्ये आम्हाला कळालं की ग्रामस्थांच्या मागणीवरून तिथं काही फंड आला साठ लाखाचा, वीस लाखाचा. ज्या ठिकाणी रस्ता खचला त्या ठिकाणी साठ लाखाचा फंड आला असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. ग्रामस्थांनी सांगितलं की साठ लाख आलेले आहेत, परंतु प्रत्यक्षमध्ये साठ लाख तिथं न खर्च करता इतर ठिकाणी वापरले गेले आणि जिथं गरज होती तिथं तो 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 निधी वापरलाच गेलाच नाही. आता फक्त पाच मीटर रिटर्निंग वॉल झालेली आहे, काही ठिकाणी तो एक पन्नास साठ मीटर ते डब्ल्यू बी एम झालेलं आहे, बाकी रस्ता तसाच कच्चा पडलेला आहे. तर हे हे करणार कोण? मग आमच्या नागरिकांनी करायचं काय, ग्रामस्थांनी करायचं काय? आमची मागणी एकच आहे की जोपर्यंत ह्या आचार लोकसभेच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी ते आमचं काम करावं, यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून एक माननीय जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार दाखल केलेली आहे. त्याच्यावर एक परत रवाना तहसीलदार, कार्यकारी अभियंता, उपअभियंता. आमचं म्हणणं एवढंच आहे, आमचा रस्ता दुरुस्त करून द्या, नाहीतर लोकसभेच्या निवडणुकीवरती आमचे सर्व ग्रामस्थ मतदार त्यावर बहिष्कार घालणार आहेत.